नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. तुम्ही जर रेल्वेने प्रवास करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आज पंचवीस तारखेला रात्री मध्य रेल्वेच्या माध्यमातून जो आहे तो मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि दहा वाजून पन्नास मिनिटांनी शेवटची लोकल जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून टिटवाळ्याच्या दिशेने जाणार आहे. आणि या संपूर्ण मेगा ब्लॉक संदर्भात ही अपडेट जी आहे ती आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. ठाणे रेल्वे स्टेशनवरती सध्या आपण आहोत आणि आज रेल्वे विभागाच्या माध्यमातून मेगा ब्लॉक घेण्या-, घेतला जाणार आहे आणि दहा वाजून पन्नास मिनिटांनी शेवटची लोकल जी आहे ती टिटवाळ्याच्या दिशेने निघणार आहेत. कर्नार्क पुलाच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेणार, घेतला जाणार आहे आणि ठाणे रेल्वे स्टेशनवरून सध्या आम्ही आपल्याला ही सगळी माहिती जी आहे ती देत आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे या ब्लॉकमुळे मध्य रेल्वेवरील शेवटची लोकल दहा वाजून पन्नास मिनिटांनी सुटणार आहे. त्यामुळे मध्य रेल्वेच्या प्रवाशांनी प्रवास करताना अत्यंत नियोजन करून प्रवास करावा, नाहीतर आपली मोठ्या प्रमाणात गैरसोय जी आहे ती होऊ शकते. कर्नाक पुलाच्या कामासाठी मध्य रेल्वेकडून पंचवीस जानेवारी म्हणजे आज रात्री साडे अकरा वाजल्यापासून जो आहे तो हा ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि सहा तासांचा हा ब्लॉक असणार आहे. उद्या सकाळी म्हणजे सव्वीस जानेवारीच्या पहाटे साडेपाच वाजेपर्यंत हा ब्लॉक जो आहे तो घेतला जाणार आहे. त्याचमुळे टर्मिनस येथून धीम्या मार्गावरून सुटणारी शेवटची लोकल जी आहे ती दहा वाजून पन्नास मिनिटांची असणार आहे, तर जलद लोकल शेवटची ही दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांची असणार साठी रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांची लोकल सुटणार आहे आणि ही लोकल टिटवाळा रेल्वे स्टेशनला बारा वाजून तेहतीस मिनिटांनी पोहोचणार आहे. तर डाऊन जलद मार्गावरची सी एस एम टी येथून कसाऱ्यासाठी रात्री दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी लोकल सुटणार आहे आणि ती कसाऱ्याला एक वाजून बारा मिनिटांनी जी आहे ती पोहोचणार आहे. त्यामुळे आपण जर रेल्वेने प्रवास करत असाल तर ही बातमी आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी, रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाची जी आहे ती असणार आहे. आणि आपण अप मार्गावरची मार्ग क्रम-, क्रमणिका कशी असणार आहे तेही जाणून घेऊयात. कल्याण येथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जाण्यासाठी जी आहे ती शेवटची लोकल नऊ वाजून सोळा मिनिटांनी सुटणार आहे आणि ही लोकल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनवरती रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचणार आहे. तर अप जलद मार्गावरती कल्याण येथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जाण्यासाठी दहा वाजून बारा वाजता दहा वाजून माफ करा दोन मिनिटांनी ही लोकल जी आहे ती सुटणार आहे आणि ही लोकल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनवरती रात्री अकरा वाजून चार मिनिटांनी जी आहे ती पोहोचणार आहे. त्यामुळे जे रेल्वेने प्रवास करतात त्या प्रवाशांसाठी जी आहे ती ही अत्यंत महत्त्वपूर्ण जी आहे ती बातमी असणार आहे. कर्नाक पुलाच्या कामासाठी मध्य रेल्वेच्या माध्यमातून आज रात्री जो आहे तो ब्लॉक घेतला जाणार आहे आणि याच अनुषंगाने जी शेवटची लोकल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून डाऊन दिशेने सुटणार आहे ती दहा वाजून पन्नास मिनिटांची आहे, सुटणार आहे, ती टिटवाळा लोकल आहे. आणि जी जलद मार्गावरती डाऊन मार्गक्रमणिकेवरती ट्रेन सुटणार आहे ती दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांची कसाऱ्याच्या दिशेने जाणारी शेवटची लोकल ही दहा वाजून सत्तेचाळीस मिनिट सत्तेचाळीस मिनिटांनी जी आहे ती सुटणार आहे. त्याचमुळे जे जर आपण रेल्वेने प्रवास करत असाल तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी जी आहे ती आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही पोहोचवत आहोत की दहा वाजून चाळीस मिनिटांची आणि दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांची शेवटची लोकल जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सुटणार आहे. त्यामुळे जर आपणही रेल्वेने प्रवास करत असाल तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आज रात्री मेगा ब्लॉक घेणार येत असल्यामुळे जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून आपल्याला माहिती आहे की जे शेवटचे लोकल कर्जत आणि कसारा असते ती तब्बल बारा पस्तीस ते बारा चाळीसच्या दरम्यान आहे, परंतु आज रात्री साडे अकरा वाजल्यापासून हा कर्नाक पुलाच्या कामानिमित्त मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. त्याचमुळे दहा वाजून चाळीस मिनिटांनी शेवटची टिटवाळा लोकल जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनवरून सुटणार आहे. तर दुसरी सी एस एम टी येथून कसाऱ्यासाठी सुटणारी लोकल जी आहे ती दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांची असणार आहे. त्यामुळे आपण जर रेल्वेने प्रवास करत असाल तर ही आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी, सर्व प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी जी आहे ती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.